आगामी विधानसभेला Uday Samant हे भाजपमधून लढणार असल्याचं मोठं विधान ठाकरे गटाचे राजन साळवी यांनी केलं. Uday Samant कोणाचे होऊ शकले नाहीत, ना ते शरद पवारांचे राहिले ना ठाकरेंचे, असं म्हणत साळवी यांनी बोचरी टीका केली.
उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून शिंदे गटामध्ये ते गेले, शिंदे गटाकडनं ते उद्योगमंत्री झाले आणि त्या ठिकाणी आज मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून असं पुण्याचं वावरतात आहे. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा 2024च्या निवडणुकीमध्ये Uday Samant, मी सांगतो, भारतीय जनता पक्षाचे कमळावरचे उमेदवार असतील हे तुम्हाला मी नक्कीच सांगतो या ठिकाणी. हे कोणाचे होऊ शकत नाही, ना शरद पवारांचे होऊ शकले, ना ते उद्धव साहेबांचे होऊ शकले, ना होऊ शकणार ते शिंदे साहेबांचे होऊ शकणार आहेत. आज भाजपच्या वळचणी जाऊन भाजप म्हणून ते राहतील, परंतु या 2024 सालच्या निवडणुकीमध्ये रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये उदय सामंतांना आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास माध्यमातून त्यांना पराभूत करतील हा मला विश्वास आहे.